मी सय्यद फैजान, युनिप्लांट ॲग्री कंपनीमध्ये रिजनल मॅनेजर म्हणून काम करतो आणि हे आमचे प्रतिनिधी डेव्हलपमेंट ऑफिसर आकाशजी खेकरे. आज आम्ही जुनेवानी गावामध्ये उभे आहे, प्रल्हादरावजी उमाळेचे शेतात. प्रल्हादरावजीनं काही दिवसापूर्वी TRP हे आमच्या कंपनीचं प्रोडक्ट TRP plus हे सगळे रसशोषण किडीवर काम करते. काही दिवसापूर्वी प्रल्हादरावजीनं आपल्या शेतावर, भेंडीच्या शेतावर याचा डेमो घेतला होता. तर आपण त्यांना विचारू का त्यांना TRP प्लसचे रिझल्ट कसे काय भेटले आणि त्यांना हे प्रोडक्ट कसं वाटलं. नमस्कार प्रल्हाद.
नमस्कार.
तुमचं पूर्ण नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव, हां, पूर्ण नाव प्रल्हाद महादेवराव उमाळे, जुनेवानी. माझा फोन नंबर आहे 9011952605. आणि मी खेगारे साहेबांना विचारलं होतं की भेंडीबद्दल साहेब सांगा, तर त्यांनी सांगितलं TRP मारा म्हणे, कोळसा रोग आला असं सांगितलं होतं.
कोळशा रोगासाठी आहे ना?
हां, बुरशी ते असे शेंड्यावरती हे होतं होतं, तुड्डा होता.
अच्छा, शेंड्यावर चुड्डा होता. अच्छा,
तर त्यांनी सांगितलं की TRP मारा, तुमचं रिझल्ट मिळून जाईल.
तर तुम्हाला कसं वाटलं हे प्रोडक्ट TRP?
नाही, चांगला आहे ना, एकाच याच्यात रिझल्ट मिळून गेला आपल्याला.
एकाच याच्यात भेटला.
हां, एकाच याच्यात.
पण आता भेंडी कशी आहे, म्हणजे भेंडी कशी निघून राहिली?
भेंडी आता हे आता पहिले ते निळी थोडी झाली, आता त्याच्यानंतर तर आता चांगली निघणारच.
अच्छा अच्छा. आणि हे झाडाची कंडिशन पहिल्यासारखी, म्हणजे आता डेव्हलपमेंट आहे का तुमच्या झाडामध्ये?
हो हो, डेव्हलपमेंट आहे आता. पूर्ण असं झाड फुलं झालं आहे.
अच्छा.
पहिलं असं तुड्या झालं, जमा होतं, आता फुलं.
अच्छा.
पाहू शकता तुम्ही शेतकरी बांधवांनो, युनिप्लांट कंपनीचे TRP मारल्यामुळे फांद्या पण चांगल्या वाढल्या आहे आणि शेंडा पण क्लिअर केला आहे.
शेंडा क्लिअर झाला आहे.
शेंडा क्लिअर केला आहे, भेंडी पण चांगलं उत्पन्न देऊन जाईल प्रल्हाद भाऊंना, ही अपेक्षा करतो मी.
ठीक, नमस्कार.
ठीक आहे, धन्यवाद.